यशोगाथा समृद्धीची, यशोगाथा एका ध्येयवेड्याची. नमस्कार. आपल्या सर्वांचा आराध्य दैवत गणराया, तोही उजव्या सोंडेचा, यासाठी प्रसिद्ध असलेलं तसेच बेदाण्यांसाठी प्रसिद्ध असलेलं छोटंसं परंतु जिथे करोडोंचे व्यवहार होतात असं आपलं तासगाव. पण याच तासगावची एक नवीन ओळख घडत आहे. नवीन यशोमय व्यावसायिक रूप रचलं जात आहे आणि ही यशोगाथा त्याचीच. राजश्री ट्रेडिंग अर्थातच समृद्धी कंपनीचे सुपर स्टॉकिस्ट अभिजीत पवार यांची ही यशोगाथा. अनादि अनंत बाप्पास प्रथम नमस्कार. ज्यांच्या शुभाशीर्वादाने हे यश मिळाले, कैलासवासी श्री तानाजी पवार म्हणजे माझे वडील, तसेच ज्यांच्या मायेचा हात आणि साथ सदैव माझ्याबरोबर होती ते माझे मामा कैलासवासी प्रताप पांडुरंग कदम तसेच आजी यांना मनपूर्वक नमन. 15 मार्च 1981 अभिजीत यांचा जन्म. ज्या वयात वडिलांचा हात धरून आयुष्यात वाटचाल करायची त्या कोवळ्या वयात अवघ्या 5व्या वर्षी पितृछाया हरपली. आई ज्या स्वतः शिक्षिका होत्या त्यांनी लेकराला आयुष्याचा धडा शिकवण्यासाठी कंबर कसली. एकटेपणा, अर्धा मोडलेला संसार, समोर उभं पडलेलं संपूर्ण आयुष्य आणि छोटा चिमुरडा अभिजीत. सर्व आर्थिक आणि त्याहून जास्त मानसिक संकटांना सामना द्यायचा प्रवास सुरू झाला. यशाचं मोजमाप शिक्षणाच्या डिग्रीमध्ये होऊच शकत नाही. यशाच्या कक्षा कोणत्याही सर्टिफिकेटच्या बंधनात नसतात, तर त्या असतात जिद्द, धडाडी आणि संकटांना झुंज देणाऱ्यांच्या मनगटात. 12वी परीक्षा अनुत्तीर्ण झाल्याने अभिजीतचा अपयशाचा नारळ फुटला. एक वेगळा निर्णय, एक वेगळे वळण. अभिजीत याने स्वतंत्र विचारधारणेने स्वतःचा ज्योतिर्लिंग कृषी सेवा केंद्र या नावाने व्यवसाय सुरू केला. माऊलीच्या मनात लेकराने नोकरी करावी असे होते, पण जिद्दी अभिजीत पुढे, त्यांच्या धडाडीपुढे हा विचार तग धरू शकला नाही आणि व्यावसायिक यशाची पहिली वीट यशस्वीरित्या रचली गेली. कृषी सेवा केंद्र सुरू झाले आणि 2 ते 3 आठवड्यातच समृद्धीचा आणि आशेचा किरण चमकला. पेपरमध्ये एक जाहिरात, पायी चालणारे वारकरी आणि शेजारी दिसली ते प्लॅस्टिकची घमेली. आणि तोच क्षण, तोच क्षण ज्याने आयुष्याला यशाची, समृद्धीची कलाटणी दिली. माऊलीची, तिच्या कष्टाची, उभ्या आयुष्याची उतराई होण्यासाठी लागणाऱ्या सर्व संपन्नतेची ती एक संधी अभिजीत यांनी हेरली.
फोनची रिंग वाजली. मालसन्स ऑर्गॅनिक लिमिटेडचे ओनर श्रीयुत रमाकांत मालुजी यांनी तो फोन घेतला आणि तोच क्षण की जेव्हा दोन दिग्गज, दोन मातब्बार व्यावसायिकांचं बोलणं झालं की ज्यांनी भविष्यामधील संपूर्ण प्लास्टिक विश्वामध्ये क्रांती केली. तेव्हा रमाकांतजींनी तत्कालीन मार्केटिंग मॅनेजर श्रीयुत अमित कुमार चव्हाण यांच्याशी डीलरशिपबद्दल बोलण्यास सांगितले आणि त्यांच्या सहकार्यामुळेच समृद्धी व्यवसायामध्ये पदार्पण झाले. व्यवसाय हा पैशाने होत नाही, तर तो धडाडीने होतो. कोणतीही आर्थिक स्थिरता नसताना सब डीलरशिप भेटली. तेव्हा पलूस आणि सावळज येथे मेन डीलर होते शहासाहेब, त्यांचेही खूप सहकार्य मिळाले. 20 डिसेंबर 2000 साली 32 शिराळा येथे एजन्सी मिळाली. लहान मुलांचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, परंतु उद्योजकाचे पाय, त्याची व्यापकता ही मार्केटमध्ये, बाजारपेठेमध्ये दिसते. अभिजित यांच्या लक्षवेधी सेल्स परफॉर्मन्समुळे त्यांना शाहूवाडी, गगनबावडा आणि राधानगरी या तालुक्याची डीलरशिप देण्यात आली. एक दोन नव्हे तर तब्बल 3 वर्ष अभिजित यांनी इतक्या दूर जाऊन मार्केट करून दणदणीत सेल मिळवला. त्यामुळे त्यांना कर्मभूमी म्हणजेच तासगाव तालुका याची डीलरशिप देण्यात आली. जय जीत म्हणजे नावातच जीत आहे, यश आहे असे अभिजित यांचा हा प्रवास एकट्याचा नव्हताच मुळे, तो होता सहप्रवास. आर्थिक चणचण हे मोठं संकट होतं, परंतु जिद्दीच्या उत्तुंग हिमालयापुढे त्या संकटांना मान तुकवायला लागली. व्हॅनसाठी पैसे नव्हते. त्यावेळेस माझ्या मावशी आणि काका सुनीता आणि श्रीयुत माणिक महाडिक यांनी एका क्षणात गाडीसाठी रक्कम दिली. या सहप्रवासामध्ये खूप मोलाची साथ मिळाली ती बबन परशुराम नलवडे, मुरलीधर माळी, माळीमामा, कैलासवासी व्यंकटेश हुलवाने, युवराज हुलवाणे यांची. उगवत्या सूर्याला नमस्कार करणारे लाखो असतात हो, परंतु तुफानी वादळ आणि अस्तित्व टिकवण्यासाठी झुंजणारी वात यांच्यामध्ये उभे राहून त्या तेजाला अजून जास्त दैदिप्यमान करण्याचे बळ या माझ्या लोकांनी दिले. अक्षरशः सोने गहाण ठेवून मला पैसे देणाऱ्या या माझ्या मित्रपरिवारांच्या, त्यांनी माझ्यावरती दाखवलेल्या विश्वासाचा मी आजन्म ऋणी असेन. व्यवसायात छान जम बसत चालला होता. वैयक्तिक जीवनातही सौ शैलजा यांच्या आगमनाने 2004 सालापासून अजून लढण्याचे बळ मिळाले. मी पसरवावं आणि तिनं विनाशर्त ते आवरावं सावरावं, इतकं साधं आयुष्य आमचं.
आमचे प्रतिबिंब म्हणजे माझे दोन गुणी आणि सालस मुले श्रावणी आणि वेदांत यांच्यामुळे आयुष्यामध्ये बहर अजूनही चढला आणि शून्यापासून सुरू झालेला हा व्यवसाय तब्बल 11 कोटीपर्यंत येऊन पोहोचला. 2002 साली तत्कालीन उपमुख्यमंत्री गृहमंत्री माननीय नामदार RR Patil म्हणजे आपले लाडके आबा यांच्या हस्ते समृद्धी शॉपचे उद्घाटन समृद्धीचे डायरेक्टर रमाकांत मालू यांच्या उपस्थितीमध्ये झाले. यशामध्ये अजून एक मानाचा तोरा म्हणजे 2014 साली समृद्धी मल्टीपर्पज हॉल सुरू झाला. स्वमालकी हक्काच्या जागेत 2016 साली समृद्धी ऑफिस थाटले गेले. त्याचे उद्घाटन खासदार सांगली जिल्हा श्री संजय काका पाटील यांच्या हस्ते झाले. त्यावेळेस रमाकांतजी मालू, अमित कुमार चव्हाण, अजय काका पाटील हे सर्व उपस्थित होते. कर्तृत्वाच्या कक्षा सर्वच दिशांनी विस्तारत गेल्या. 2000 साली RR Patil sports club संचालक, 2016 साली स्वराज्य फाउंडेशनचे संचालक, 2021 साली रोटरी क्लब ऑफ तासगावचे प्रेसिडेंट, तसेच 2023 साली इंद्रप्रस्थ नागरी या यशस्वी पतसंस्थेचे सल्लागार अशी व्हर्सेटाईल कामे पाहत गेलो. जसं म्हणाले की हा प्रवास एकट्याचा नव्हताच. ही यशोगाथा एकट्या अभिजीत पवार यांची नव्हतीच, तर ती संपूर्ण समृद्धी परिवाराची होती. रमाकांतजी, ओमप्रकाशजी आणि प्रमोद मालू यांच्या सहकार्याविना, मार्गदर्शनाविना हे अशक्य होते. तसेच अमित कुमार चव्हाण यांचेही मोलाचे सहकार्य आणि मार्गदर्शन मिळत गेले. नवीन दमाचे नेतृत्व श्रीयुत अनिश मालू यांचाही यात महत्त्वाचा वाटा आहे. तसेच RT Patil साहेब, पटेल सर, मनोज मोहिते यांचीही असणारी साथ खूप महत्त्वाची आणि मोलाची आहे. अगदी आवर्जून सांगावे असे मला साथ देणारे तासगावमधील माजी नगराध्यक्ष अजय काका पाटील, माझे मामा श्रीयुत रमेश पांडुरंग कदम, तसेच यारीच्या दुनियेतील माझा चिरतरुण आणि उत्साही मित्र प्रमोद होमकर यांचीही साथ प्रत्येक क्षणाला मला होती. तसेच माझे सर्व पत्रकार मित्रपरिवार ज्यांनी कधीही जाहिरातीसाठी पैसा पाहिला नाही, मात्र माझी धडपड, माझी समृद्धी वर्तमानपत्रातून मांडली की ज्यामुळे व्यवसाय वृद्धीला खूप मदत झाली, त्यांचा मी नेहमीच ऋणी असेल. अशी बरीच नावे आहेत की ज्यामुळे अभिजीत घडला, व्यवसाय घडला, एक यशस्वी उद्योजक घडला. त्या सर्व ज्ञात अज्ञात व्यक्तींचे मनापासून आभार. तसेच माझ्या व्यवसायातील माझा स्टाफ रोहित, विनोद, संतोष, राजू, सूरज, सागर आणि दिलीप यांच्या साथीविना हे सगळं अशक्य होतं. तसेच माझे सर्व डीलर्स, ARO members यांच्या साथीचा मी सदैव ऋणी असेन. आपणा सर्वांचे पुनश्च एकदा खूप खूप आभार. परमेश्वराचे भरभरून आभार, ज्यांनी जीवनामध्ये समृद्धी दिली, समृद्धी करणारी समृद्ध माणसं दिली. ज्या समृद्धीमुळे मी ही यश मिळवले त्या सर्व मॅनेजमेंट यांचे मनापासून पुनश्च आभार.
Samruddhi, an unbreakable bond of quality and trust. Proud to be an Samruddhian. असेच सदैव माझ्या पाठीशी, पाठीशी नव्हे, माझ्या बरोबर राहात, माझ्या सोबत राहात.